ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
सत्कर्मांनीच कर्म शुद्ध होऊन दुःख दूर होऊ शकतं. देव दयाळू नाही तर न्यायी आहे, हे विश्वातलं कठोर सत्य आहे. भक्तियोग आणि कर्मयोग वेगळा नाही, तर दोन्ही एकमेकांना परस्पर पूरक आहे. भक्तीद्वारे कर्म करण्याचे ज्ञान मिळते. गंगागिरी महाराज निष्काम वारी करत असे. निष्काम भावनेने कर्म करीत राहिल्यास देवाला त्याचे फळ द्यावेच लागते. वारी केल्याने भक्ताच्या जीवनातील दुःखाचे निवारण होत असल्याचे प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी शुक्रवार तारीख 20 जून रोजी केले. श्री क्षेत्र सरलाबेट ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यास आज बेटात महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते सद्गुरू गंगागिरी महाराज, ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या पादुकांचे पूजन करून मंदिर प्रदक्षिणा करत या वारीला प्रारंभ करण्यात आला. महाराष्ट्रातील गंगागिरी महाराज फडावरील शिस्तप्रिय म्हणून ओळख असणाऱ्या दिंडीत सुमारे 3 ते 4 हजार वारकरी सहभागी झाले. यावेळी उपस्थित वारकरी भाविकांना संबोधित करताना महाराज म्हणाले की, वारी भाविकांच्या जीवनातील दुःख दूर करते. सद्गुरू गंगागिरी महाराज वारीला जाताना स्वतःच्या कुटियाला आग लावून निष्काम भावनेने वारी करत असे. आज काळानुरूप आपण 200 वर्षापूर्वी सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांनी सुरू केलेली दिंडी परंपरा सुरू ठेवली आहे. आपल्या दिंडीत सहभागी होणारा भाविक श्रद्धाळू हा गोरगरीब शेतकरी असून यावर्षी भरपूर पाऊस पडून शेतकरी सुखी व्हावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.
महाराजांच्या कृपेने, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने, योगराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सराला ते श्री क्षेत्र पंढरपूर आज आपल्या या दिंडीचं प्रस्थान आहे. आपण पंढरपूरच्या वाटेने आज आपला प्रवास सुरू होत आहे. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांपासून पायी दिंडी सोहळा आहे. गंगागिरी महाराज स्वतः पंढरीला पांडुरंगाच्या दर्शनाकरता भजन करीत करीत जात असत आणि महाराजांचा वारसा म्हणून आपण या ठिकाणी ही दिंडी सोहळा चालू ठेवलेला आहे. भगवंताचं भजन आणि हा आनंद परमात्म्याच्या दर्शनाकरता आपण निघलेलो आहोत. काही येता देखेन माझा माय बाप, घटिका बोटे दिवस लेखे धरून या माप. या या ते बरोबर. तर अशा प्रकारे आपल्या या दिंडी सोहळ्याचं असणारे प्रस्थान, त्याकरता उपस्थित या ठिकाणी उपस्थित मान्यवर.
आताच या ठिकाणी आपल्या सरला बेटाच्या या भव्यदिव्य दिंडीच्या स्वागतासाठी आणि प्रस्थानासाठी शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय संजय पाटील खंबायते हे देखील या ठिकाणी महाराजांचा सन्मान करून दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व भक्त परिवाराच्या वतीनं संजू भाऊचा मनापासून धन्यवाद. याचप्रमाणे आपल्या वैजापूर नगरीचे माजी नगर अध्यक्ष दिनेश भाऊ परदेशी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी अर्थ बांधकाम सभापती अविनाश पाटील गालंडे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते पंकज पाटील ठोंबरे, प्रशांत भाऊ कंगले हे सर्व मान्यवर या ठिकाणी, बबनराव पाटील मुठे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. मी संजू भाऊंना विनंती करतो, आपण व आपल्या अजून काही या ठिकाणी मान्यवर दिंडीसाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वर भाऊ आदमाने, बिपिनजी साळे, गोकुळजी सुराशे, प्रवीणजी सावंत, दामोदर पारीख यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे.
योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरी धाम, बेट सराला, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर याच्या पायी दिंडी सोहळा निमित्ताने ज्यांचा आशीर्वाद आपल्याला सर्वांना कायम लाभतो, आपले परमपूज्य श्री रामगिरीजी महाराज, भारतीय जनता पार्टीचे नेते माजी नगराध्यक्ष दिनेश भाऊ राजपूत, दिनेश भाऊ परदेशी, आपल्या जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती सन्माननीय अविनाश पाटील गलांडे, दशरथजी बनकर, या ठिकाणी उपस्थित आपले जाधवजी, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्वच भारतीय जनता पार्टीचे सर्व महाराजांवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व साधू संत मंडळ, तसेच सर्व भक्तगण, आज आपण पायी दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने प्रस्थान इथून करत आहोत. मी भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वतीने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं हे प्रस्थान अगदी यशस्वी व्हावं आणि आपल्या या प्रस्थानामुळे, आपल्या ह्या पायी दिंडीमुळे महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम परिस्थिती निर्माण व्हावं आणि आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब देव देश धर्म या लढाईसाठी त्यांना आपला सर्वांचा आशीर्वाद लाभो हीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.